नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या दिशेने आज महत्त्वाचा टप्पा पूर्ण झालाय. नगर परिषद कार्यालयात अपक्ष आणि आघाडीच्या सर्व उमेदवारांना अधिकृत चिन्हांचे वाटप करण्यात आले. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि सहनिर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांच्या उपस्थितीत ही प्रक्रिया पार पडली. यावेळी नगर परिषद कर्मचारी, अपक्ष उमेदवार, जिल्हा विकास आघाडीचे उमेदवार तसेच विविध पक्षांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चिन्ह वाटपानंतर नगराध्यक्ष पदाच्या लढतीचेही चित्र आता स्पष्ट झाले. नगराध्यक्ष पदासाठी पाच प्रमुख चिन्हांची जंगी टक्कर. नवापूर नगर परिषद निवडणुकीत प्रमुख पक्षांचे खालीलप्रमाणे चिन्ह निश्चित झाले आहे. काँग्रेस हाताचा पंजा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट घड्याळ, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तुतारी, भारतीय जनता पक्ष कमळ, जिल्हा विकास आघाडी रिक्षा. या पाच चिन्हांमध्ये नगराध्यक्ष पदासाठी रंगणार पंचरंगी लढत मतदारांचे लक्ष वेधून घेत आहे. अकरा प्रभागातील अपक्षांनाही वाटप. नगर परिषदेच्या अकरा प्रभागातील अपक्ष उमेदवारांना आघाडी उमेदवार वगळता स्वतंत्र चिन्हांचे वाटप पूर्ण झाले. त्यामुळे प्रत्येक प्रभागातील स्पर्धा किती बहुरंगी आणि काट्याची राहणार आहे याची झलक उमेदवारांना चिन्ह मिळताच जाणवू लागली आहे. चिन्ह वाटपासह निवडणुकीची रंगत अधिक वाढली असून आता प्रचाराला वेग येणार आहे.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.